डॉक्टर प्रसाद पावले यांचे प्रसन्न स्किन क्लिनिक. उपलब्ध सुविधा: इसब, कचकर्ण, जळवात, ॲलर्जी, सोरायसिस, त्वचा कोरडी पडणं, त्वचेवरील पुरळ, नागिन, तर सौंदर्य समस्या, पांढरे डाग, काळे डाग, मुरूम, चेहऱ्यावरील वांग, डोळ्याखालील काळे वलय, सुरकुत्या, केस समस्या, टक्कल पडणं, केस गळणं, कोंडा होणं, चाई, चामखीळ, तीळ, मस इत्यादींवर उपचार. आधुनिक उपचार: chemical peeling, P R P, derma roller, thread lift, excimer laser, R F, Botox. तर आमचा पत्ता तालुका शिक्षण सोसायटी शेजारी, एस टी स्टँड समोर, सोमरायनगर, मोहोळ, जिल्हा सोलापूर. मोबाईल क्रमांक नऊ दोन दोन सहा आठ तीन आठ दोन सहा एक. राज्यभर गाजत असलेल्या बीडच्या खंडणी आणि मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील संशयित आरोपी वाल्मिक कराड यानं मंगळवारी सीआयडी समोर शरणागती पत्करली. त्यानंतर केजमधील कोर्टानं कराडला पंधरा दिवसाची सीआयडी कोठडी ही सुनावली. वाल्मिक कराडची सीआयडी कोठडीत चौकशी सुरू आहे, तर दुसरीकडे त्यानं कारनामे त्याचे आहेत ते समोर येऊ लागलेत. वाल्मिक कराडबाबत धक्कादायक माहितीही समोर आली. वाल्मिक कराड विरोधामध्ये मागील पंचवीस वर्षात पंधरा गुन्ह्यांची नोंद करण्यात आली आहे. मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील मास्टर माइंड वाल्मिक कराड असल्याचा आरोप हा करण्यात आलाय. राज्याचे मंत्री धनंजय मुंडे यांच्यासह इतर नेत्यांसोबत असलेल्या जवळकीनं कराड चर्चेत आले. बीडचा बाहुबली म्हणून ओळखला जाणारा वाल्मिक कराडच्या अनेक कारनाम्यांची चर्चाही सुरू झाली आहे. खंडणी प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराड याच्यावरती वर्ष एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार चोवीस या मागील पंचवीस वर्षात परळी शहर पोलीस ठाण्यासह बर्दापूर पोलीस ठाणे, अंबेजोगाई शहर आणि केज पोलीस ठाणे अशा एकूण चार पोलीस ठाण्यात एकूण पंधरा गुन्हे दाखल आहेत. त्यात एकट्या परळी शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीत गर्दी व मारामारीचे चार गुन्हे, खुनाचा प्रयत्न एक गुन्हा, रस्त्यात अडवल्याचे तीन गुन्हे, तर जमावबंदी आदेशाचे उल्लंघन केल्याप्रकरणी दोन गुन्हे असे एकूण दहा गुन्हे दाखल झाले. वाल्मिक कराडवर कोणते गुन्हे दाखल? बर्दापूर पोलीस ठाण्यात दोन हजार एकोणीसमध्ये फसवणुकीचा गुन्हा हा दाखल करण्यात आला आहे. अंबेजोगाई तालुक्यातील बर्दापूर पोलीस ठाण्यात फसवणूक केल्याचा गुन्हा हा दाखल करण्यात आलेला आहे. खुनाच्या प्रयत्नाचे दोन गुन्हे वाल्मिक कराड याच्यावर आहेत. खुनाचा प्रयत्न केल्याप्रकरणी परळी शहर पोलीस ठाण्यात दोन हजार चोवीसमध्ये एक गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर दोन हजार सहामध्ये खुनाचा प्रयत्न केल्याप्रकरणी अंबेजोगाई शहर पोलीस ठाण्यात सुद्धा ही गुन्हा दाखल केला आहे. खुनाचा प्रयत्न करणे यात गोळीबार मारहाण प्रकरणात परळी शहर पोलीस ठाण्यात चार जुलै दोन हजार चोवीस रोजी गुन्हा दाखल करण्यात आलाय. दोन कोटी रुपयांच्या खंडणीची मागणी केल्याप्रकरणी वाल्मिक कराड याच्यासह विष्णू चाटे, सुदर्शन घुले या तिघांविरुद्ध केज पोलिसात बुधवारी अकरा डिसेंबर रोजी खंडणीचा गुन्हा हा दाखल करण्यात आला आहे.